नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
श्री बालाजी पतसंस्थेची 34वी वार्षिक सभा संपन्न. श्री बालाजी नागरी सहकारी पतसंस्थेची 34वी वार्षिक सर्वसाधारण सभा मंगळवार दिनांक 19/8/2025 रोजी इचलकरंजी येथील महेश क्लब येथे संस्थेचे सभासद माननीय श्री प्रकाश धुमाळ यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीत पार पडली. दिनांक 17 फेब्रुवारी 1992 रोजी 500 सभासद, 3 कर्मचारी व 1 लाख वसूल भागभांडवलावर स्थापन झालेली संस्था आज आपल्याला वृक्षरूपी सुखद सावली देत आहे. अहवाल साल अखेर संस्थेकडे सभासद संख्या 20,769 इतकी आहे. संस्थेचे अधिकृत भागभांडवल 8 कोटी असून वसूल भागभांडवल 6 कोटी 80 लाख इतके आहे. अहवाल साल अखेर संस्थेकडे एकूण 138 कोटी 49 लाखांच्या ठेवी असून 111 कोटी 24 लाख इतके कर्ज वितरण केलेले आहे. संस्थेचा एकूण व्यवसाय 249 कोटी 73 लाख झालेला आहे. संस्थेचा राखीव व इतर निधी 20 कोटी 91 लाख असून संस्थेने 55 कोटी 16 लाख इतकी गुंतवणूक केली आहे. अहवाल सालात संस्थेला 3 कोटी इतका नफा झालेला आहे. संस्थेचे खेळते भांडवल 177 कोटी इतके असून वरील आकडेवारीवरून संस्थेच्या आर्थिक क्षमतेची वाढ आज आपल्याला दिसून येते. वार्षिक सर्वसाधारण सभेप्रसंगी अध्यक्षीय भाषणात संस्थेचे संस्थापक चेअरमन माननीय श्री मदनरावजी कारंडे यांनी अहवाल सालातील प्रगतीचा चढता आलेख मांडला. तसेच नियामक मंडळाच्या जाचक अटी व शर्तीप्रमाणे सर्वच निकषाचे आव्हान स्वीकारून अहवाल सालात संस्थेने नेत्रदीपक कामगिरी केलेली आहे. सहकार खात्याच्या NPA तरतुदी, ऑडिट वर्गवारी, कर्जविषयक नियम व सुधारित आदर्श उपविधी असे नवनवीन बदल करीत आहेत. आपण ते योग्य पद्धतीने स्वीकारून अंमलबजावणी करीत आहोत. बँकिंग व समव्यवसायी स्पर्धामुळे ठेव व कर्ज व्याजदर या महत्त्वाच्या मुद्द्यावर विशेष लक्ष देऊन संस्था योग्य पद्धतीने आपली ध्येयधोरणे ठरवून त्यांची अंमलबजावणी करते. संस्थेला एखादे खाते थकीत गेल्यास त्याच्यावर पुढील कारवाई नाईलाजास्तव करावी लागते. हा कटू प्रसंग टाळून आपले कर्जाचे हप्ते नियमित व वेळेवर भरा. संस्थेच्या थकबाकीवर आणि आपली थकबाकी वेळेत भरण्याबाबत जाहीर आवाहन केले. कारण या गोष्टीचा संस्थेच्या नफा क्षमतेवर नक्कीच परिणाम होत असतो. त्यामुळे संस्था पारंपरिक काम न करता नवीन तंत्रज्ञान, नवीन बदल, सभोवतालची परिस्थिती याचा अभ्यास करून कामकाज करीत आहेत. संस्थेने सभासदांना 10% इतके लाभांश जाहीर केला आहे. संस्थेने शाखा चंदूर येथील आपल्या जागेत स्वमालकीची प्रशस्त अशी इमारत बांधण्यास सुरुवात केली आहे. लवकरच ती पूर्णत्वास जाईल. तसेच आपल्याला नववी शाखा लिंबू चौक येथे चालू करण्यास परवानगी मिळाली आहे. तिथे ग्राहकाच्या सेवेस लवकरच शाखा सुरू करीत आहोत. तसेच आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून विविध सुविधा देण्याचा प्रयत्न या आर्थिक वर्षात करणार आहोत. संस्था प्रधान कार्यालय व 8 शाखेमधून कोअर बँकिंग प्रणालीमध्ये कामकाज करीत आहेत. संस्थेचे स्वतःचे डाटा सेंटर असून संस्था आपल्या ग्राहकांना SMS banking सेवा पुरवते. ग्राहकांना RTGS, NEFTची मोफत सुविधा दिली जाते. संस्थेच्या ग्राहक वर्गाकडून QR code स्कॅनमार्फत पैसे स्वीकारले जातात. संस्थेच्या ठेवीदारीसाठी ठेवीला ॲटो रिन्यूअलची सोय दिलेली आहे.
संस्थेच्या आकर्षक अशा ठेवीच्या योजना आहेत, तसेच किफायतशीर कर्ज योजना देखील आहेत. त्याचा लाभ संस्थेचा सर्व ग्राहक व सभासदांनी घ्यावा. वार्षिक सभेप्रसंगी स्वागत संचालक संजय घायतिडक यांनी केले. संचालक सचिन शिंदे यांनी श्रद्धांजली वाहिली. संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेची नोटीस वाचन व विषय पत्रिकेला मंजुरी संस्थेचे जनरल मॅनेजर दिनेश रेंदाळकर यांनी घेतली. सभासदांनी सर्वच विषयांना एकमताने मंजुरी दिली. आभार प्रदर्शन विजय बाबर यांनी केले. सदर सभेत माननीय श्री संजय घायतिडक यांनी रोटरी क्लब ऑफ इचलकरंजीच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे संस्थेच्या शाखा चंदूरचे सल्लागार श्री संदीप जाधव व शाखा कोल्हापूर नाका येथील सल्लागार श्री शीतल दत्तवाडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सभेचे सूत्रसंचालन संस्थेचे assistant general manager Bharat Gidde यांनी केले. सभेची सांगता राष्ट्रगीताने संपन्न झाली. संचालक मंडळ माननीय मदनराव कारंडे, शिरीष कांबळे, गजानन कडोलकर, सुनील पाटील, भगवान कांबुरे, विजय बाबर, संजय घायतिडक, कल्लेश्वर वाघमोडे, सचिन शिंदे, श्रीमती दिशा जाधव वहिनी, सौ बबिता माछरे वहिनी, शिवाजी कारंडे, संजय झुंजकर, सल्लागार सदस्य कादर तहसीलदार, शीतल दत्तवाडे, राजेंद्र पारीख, संदीप जाधव, विजय पाटील, शशिकांत राक्षे, यशवंत दळवी, सुनील शिंदे हे उपस्थित होते.